जनकल्याणी देह झिजवनी हो, जनकल्याणी देह झिजवनी लाजविले चंदना. जनकल्याणी देह झिजवनी लाजविले चंदना. कर्मवीर हो, ज्ञानवीर हो, लाख लाख वंदना.
कर्मवीर हो, ज्ञानवीर हो, लाख लाख वंदना.
लिमिटेडचे संचालक मालक आदरणीय संजय पवार साहेब, तसेच संचालक सुनील पाटील साहेब, शालेय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट पोपटरावजी पवार साहेब, दिलीप धावराव बापू, पोपटराव पवार पाचोरकर बापू, सुनील मामा पाचोरकर, योगेश भाऊ साळुंके व उपस्थित सर्व मविप्राचे सर्व सदस्य, तसेच या उद्घाटन जो आपण विज्ञान प्रयोगशाळा साहित्याचा ठेवलेला आहे, या विज्ञान प्रयोगशाळा साहित्य आपणास मिळविण्यासाठी ज्यांच्या मदतीने आपणास मिळवलं ते पूर्वा केमटेक्स आणि खूप मोलाचं सहकार्य आपल्याला आपल्या मविप्रा संघटनेचे ते सर्व माजी पदाधिकारी आहेत. यामध्ये सचिन पाचोरकर, नितेश या सर्वांनी खूप आपणास मोलाची अशी साथ आणि मार्गदर्शन मदत केली. आजच्या प्रसंगी मी सांगू इच्छितो की आज एक आंतरराष्ट्रीय नॅशनल स्पेस डे, भारतीय अवकाश दिन, या अवकाश दिनाचं औचित्य साधून आज आपण या उद्घाटन साहित्याचं ओपनिंग उद्घाटन करत आहोत. हे जे काही विज्ञान साहित्य आपल्याला पूर्वा केमटेक्सचे संचालक पवार साहेब यांनी दिलं, यामध्ये अतिशय मौलिक अशा तुमच्या विज्ञानासाठी लागणाऱ्या जे काही बायो, केमिस्ट्री, फिजिक्स, मॅथ्स, त्याचबरोबर जॉग्रफी या सर्वांच्याच मौल्यवान अशा वस्तू आहेत की ज्या निश्चितच आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी विज्ञानाची आवड आणि रुची मिळवण्यासाठी, विज्ञानाविषयी त्यांना विविध प्रयोग करण्यासाठी निश्चित उपयोगी पडेल. त्यामुळे मी पुन्हा एकदा पूर्वा केमिकलचे संपूर्ण मविप्रा परिवारातर्फे हार्दिक आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आणि आम्ही या ठिकाणी आश्वासित करतो की साहेब, या तुमच्या साहित्याचा आम्ही आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी निश्चित भरपूर आणि पुरेसा असा उपयोग आमच्या संपूर्ण या ठिकाणी जे काही विज्ञान शिक्षक वृंद बसलेला आहे त्यांच्या मदतीने आणि साहाय्याने करू. आणि भारताने ज्या पद्धतीने स्पेस सेंटरमध्ये आज आपण केला, नुकताच आपले शुभांशु शुक्ल देखील शुक्ल स्पेस सेंटरमध्ये जाऊन आले. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना याविषयी निश्चित आवड निर्माण होऊन इस्रो सारख्या ठिकाणी आपले काही विद्यार्थी निश्चित जाण्याच्या दृष्टीने तयारी करतील असे आश्वासित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सन्मान्य व्यासपीठ आणि ह्या गावातले सर्व मान्यवर शिक्षक वृंद, मला फार आनंद होतो या ठिकाणी. भाऊ परवा मी तुम्हाला बोललो, भाऊ परवाच आमच्याकडे कार्यक्रमाला आले होते आणि पाचोरकर सरांनी जेव्हा हा प्रस्ताव दिला की आपल्या गावाच्या शाळेसाठी काहीतरी करायचं आहे, तर भाऊ आम्ही असे छोटे मोठे आपण छोटे सहकार्य करत असतो एक कंपनी या नात्याने, परंतु वडनेर गावाचं एक फार विशेष प्रेम म्हणून आपण या ठिकाणी आम्हाला सुरुवातीपासून आहे. बऱ्याच जणांना कल्पना असेल की आमचे वडील पूर्वी कांदा संशोधन केंद्राला असायचे, हा कांदा संशोधन आणि इथे पानमळ्याला मेंढे सर होते. तेव्हापासून आम्ही यायचो या ठिकाणी आणि त्या गावाची एक अटॅचमेंट म्हणून आपण आम्ही या गावातल्या सगळ्या विक्रेता बंधूंनी आम्ही नवीन असून आम्हाला मोठं सहकार्य केलं. तर ह्या दृष्टिकोनातून आम्ही असं ठरवलं की ह्या गावामध्ये काहीतरी केलं पाहिजे. पाचोरकर आम्ही लगेच म्हटलो की आम्ही या ठिकाणी ही लॅब उभारू. नुसते लॅब न करता मला असं वाटतं की काही बऱ्याच योजना भाऊंशी काल परवा चर्चा झाली की एखादी शाळा आपण म्हणतो की दत्तक घेणं वगैरे, दत्तक घेणं हा शब्द फार चुकीचा आहे, परंतु त्या जसं की सरांनी सांगितलं, मते सरांनी की तुमच्याकडे 60 ते 70 विद्यार्थी हे MCVC असं काही विशेष उपक्रम ते करत आहेत. तर माझे मित्रच.
ठिकाणी आपल्या जनता विद्यालय वडनेर भैरवला जे काही साहित्य या ठिकाणी प्रदान केलेलं आहे, दिलेलं आहे, त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संस्थेचे सरचिटणीस आदरणीय नितीन भाऊ ठाकरे साहेब, भाऊ साळुंके, सुनील मामा पाचोरकर, या शालेय समितीच्या सर्व समित्यांचे सन्माननीय सदस्य, गावातील सर्व सभासद, संस्थेचे सभासद आणि या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय मते सर त्यांच्या.
या ठिकाणी नवीन प्रयोगशाळा साहित्य जे आपल्याला पूर्वा केमिकलच्या माध्यमातून मिळालेलं आहे, त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे, त्यांच्या सहकार्यातनं हे सर्व साहित्य मिळालं ते संजयजी पवार, त्याचप्रमाणे सुनीलजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे विविध शालेय समितींचे अध्यक्ष पोपटरावजी पवार, दिलीपराव धाराव, योगेशजी साळुंखे, सुनीलजी पाचोरकर, या ठिकाणी उपस्थित असणारे राजाभाऊ भालेराव, त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारे मंचावरील सर्वच मान्यवर, सचिन पाचोरकर, त्याचप्रमाणे सर्व सन्मान्य सभासद, विद्यालयाचे प्राचार्य मते सर, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने एक चांगला उपक्रम इथं होतोय. पूर्वा केमटेकच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला ज्या काही वस्तू इथं मिळालेल्या आहेत त्याबद्दल मी पूर्वा केमिकलचे सर्व जे अधिकारी आहेत त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता पोपटरावांनी फार चांगलं माझं काम हलकं केलं, त्यांनी सांगून टाकलं की प्रत्येक शाळेमध्ये जे काही आपण डेव्हलपमेंट कायम चालू असतात त्याच्यामध्ये संस्थेच्या माध्यमातून सगळ्या डेव्हलपमेंट करणं तसं अवघड आहे, कारण जवळजवळ 500 शाखांमध्ये प्रत्येक शाखेला काहीतरी पाहिजे. कोणाला 2 खोल्या बांधून पाहिजे, कोणाला पेवर ब्लॉक टाकून पाहिजे, कोणाला टॉयलेट ब्लॉक पाहिजे. ते सगळं करत असताना संस्थेकडे एवढा निधी उपलब्ध नसतो. परंतु या माध्यमातून आता अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं असेल तर सिन्नरसारख्या शाळेमध्ये, दुष्काळी तालुका आहे सिन्नरसुद्धा, तर त्या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांनी मिळून वरच्या मजल्यावरती एक ऑडिटोरियम बांधून द्यायचं त्यांनी कबूल केलं आणि 20 लाख रुपये जवळजवळ त्यांनी जमा केले. करंजगावच्या शाळेमध्ये सर्व पेवर ब्लॉक असो, टॉयलेट ब्लॉक असो, हे सगळं त्या ठिकाणचे माजी विद्यार्थी आणि तिथले गावकरी या सगळ्यांनी मिळून तो खर्च उचलण्याचं ठरवलेलं आहे. आता वडनेरसारखं इतकं मोठं गाव द्राक्षाच्या बाबतीमध्ये आणि पूर्वी तर पानमळ्याचा पैसा सुद्धा अजून सगळा त्याच्यात, तर तो या ठिकाणी चांगल्या कामासाठी वापरला जाणं मला वाटतं अपेक्षित आहे. या माध्यमातून सर्व माजी विद्यार्थ्यांना मी आव्हान करेन की आपण या निमित्तानं शाळेकरता काहीतरी खर्च करावा. आता आपण अभिनव बालविकास मंदिरसाठी जागा विकत घेतोय शेजारी, त्या ठिकाणी आपल्याला एक नवीन इमारत करायची. तर आता पूर्वा केमिकलवाल्याने तुम्ही छोटी मोठी मदत मागताय, मी तर म्हणेन ती शाळा बांधून द्या तुम्ही, मोठं काम होईल. आणि त्या शाळेला आता आम्ही पूर्वाचं नाव देऊन टाकू हो. तर त्याचा पूर्वा केमिकलच्या सहकार्याने असं म्हणता येईल किंवा आणखी काय जे नाव द्यायचं असेल ते देता येणं शक्य आहे, तर ती मदत केली पाहिजे. सगळा भार त्यांच्यावर एकट्यावर टाकू नका, बाकी डीलर मंडळी पण बसलेले आहेत, चांगले भरपूर बिलं होतात. मी शेतकरी, माझ्याकडे 20 एकर बाग होता, त्यामुळे द्राक्ष बागायतदारांचे किती बिलं होतात वर्षाचे हे सगळं मला माहिती आहे. त्याच्यातनं भरपूर नफा आपल्याला मिळतो आणि एक चांगल्या पद्धतीनं एक सामाजिक काम करण्याची सुद्धा संधी या निमित्तानं आपल्याला मिळणार आहे. खूप मोठी मदतच केली पाहिजे असे नाही, प्रत्येक तरी सुद्धा सगळ्यांच्या सहकार्याने हे कामं सहज करता येणं शक्य आहे. आता आम्ही आलो तेव्हा इथे जो काही स्टेज आहे ते स्टेज सुद्धा मोठं करायचं आहे. त्या वरच्या बाजूला तर शेड पण केलं तर मला वाटतं पावसाळ्यामध्ये सुद्धा तिथं आपल्याला काही कार्यक्रम घेता येणं असं शक्य आहे. तर असे छोटे मोठे कामं हे करत करावेच लागतात. तर त्या निमित्तानं सगळ्यांची मदत ही मला वाटतं फार. त्याच्या माध्यमातून जे त्यांनी बसवंत गार्डन हे बाजूला एक सेवर ग्राम, एक आदर्श गाव कसं असावं असं ते गाव तिथे वसवलेलं आहे. त्याच्यामध्ये मग सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहे. ग्रामपंचायत आहे, सोसायटी आहे, पावसाचं पाणी जे पडतं ते कसं साठवायचं, त्याचबरोबर गटारीच्या पाण्याचं नियोजन कसं करायचं, हे सगळ्या गोष्टी त्या गावामध्ये ज्याला आदर्श गाव असं म्हणता येईल असं तिथं वसवलेलं आहे. त्याचबरोबर ग्राम संस्कृती, तिथं बैल आणि गाई यांची मोठी प्रतिकृती उभा केलेली आहे. म्हणजे जेवढा बैल खरा असतो तेवढ्याच आकाराचे बैल आणि गाई आणि प्रत्येक जातीचे गाई बैलांचं तिथं प्रतिकृती आहेत. गीर गाय आहे, दुसऱ्या गाई आहेत. तर या निमित्तानं विद्यार्थ्यांना या सगळ्या बाबतीत माहिती व्हावी हा सुद्धा एक चांगला उद्देश आहे. आणि मला वाटतं आपण विद्यार्थ्यांना सहलीसाठी कुठेतरी नेतच असतो, तर इथं अशा ठिकाणी जर नेलं तर त्याच्यापासून काहीतरी त्यांना नक्की प्रोत्साहन मिळेल. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की
पूजा करू.
स्ट्रक्चर आहे का? कोण आहे सायन्स टीचर?
लवकर मॅडम.
पूजा चालल्या ठेवकर मॅडम खाली पेटी पुढे.
केलकर मॅडम.
भाऊ, एक मिनिट इकडे.
हे सिम्पल पेंड्युलम आहे आणि हे आहे ना ऑसिलेटरी आणि सर्क्युलर मोशन दाखवण्यासाठी आहे. दोन्ही मोशन.
बरंच म्हणजे कधीच मिळालं नसतं या वस्तू आपल्याला. छान आहे. हे सगळ्या वस्तूंचा हिशोब मिळतो ना? हो.
हे आपल्याला त्या
जनरल बॉडी मीटिंगमध्ये दाखवायचं आहे.
सांगितलं नाही काय?
कशाला?
क्लासरूममध्ये पण येतात आता क्लासरूम.
दादा, तुझं ठीक नाही.